खरंच अफेअर की पब्लिसिटी स्टंट? सतत एकत्र स्पॉट होणारे निक्की तांबोळी आणि अरबाज शेख खरंच एकमेकांना डेट करतायत का? बिग बॉस संपल्यानंतर निक्की तांबोळी आणि अरबाजचं सध्या काय सुरू आहे असाच प्रश्न प्रेक्षकांना पडलाय. बिग बॉस मराठी पाचच्या घरात सुरुवातीपासूनच चर्चेत असणारी एकमेव सदस्य म्हणजेच निक्की तांबोळी. मात्र आता हे पर्व संपलंय तर बिग बॉसच्या घरात निक्की आणि अरबाजच्या रिलेशनशिपची खूपच चर्चा झाली होती. चर्चा होण्यामागे विशेष कारणही तसंच होतं, ते म्हणजे अरबाज आधीपासूनच एका रिलेशनशिपमध्ये होता. पण असं असतानाही निक्कीसोबत त्याचे रोमॅन्टिक व्हिडिओज बिग बॉसच्या घरात पाहायला मिळायचे. अनेकदा दोघंही बिग बॉसच्या घरात चर्चेत राहण्यासाठी हा स्टंट करत असल्याचं म्हटलं गेलं. पण आता दोघंही बिग बॉसच्या घरातून बाहेर आलेत आणि त्यानंतरही दोघं सतत एकत्र स्पॉट होत आहेत. तसेच त्यांच्या डेटिंगच्याही चर्चा आहेत. तर दुसरीकडे मात्र अरबाजनं त्याच्या गर्लफ्रेंडसोबत ब्रेकअप केल्याचंही बोललं जात आहे. इतकंच नाही तर अरबाजनं त्याची गर्लफ्रेंड लीजा बिंद्रासोबतचे सगळेच फोटो त्याच्या सोशल मीडियावरून डिलीट केले. बिग बॉसच्या घरात येण्यापूर्वी तसेच आल्यानंतरही अरबाजनं त्याचं रिलेशनशिप जाहीर केलं होतं. पण असं असतानाही आता तो निक्कीला डेट करत असल्याचं दिसतंय. अनेकदा दोघांचे रोमॅन्टिक फोटोशूट्स देखील सोशल मीडियावर पाहायला मिळतात. मात्र यावर दोघांनाही नेटकरी चांगलंच ट्रोल करताना दिसतायत. याशिवाय निक्कीनं नुकतंच एक बोल्ड फोटोशूट देखील केलंय आणि त्यावरही नेटकऱ्यांनी तिला चांगलाच ट्रोल केलंय. दरम्यान निक्कीची घरातील इतर स्पर्धकांसोबतची भांडणं असो वा अरबाज शेखसोबतचं तिचं नातं असो, या सगळ्याच गोष्टींची प्रचंड चर्चा झाली होती. तसेच निक्की सोशल मीडियावर सुद्धा चांगलीच ॲक्टिव्ह असते, तर अरबाजसोबत ती सतत स्पॉट देखील होत असते. निक्कीनं यापूर्वी बिग बॉस हिंदी, खतरों के खिलाडी यांसारखे शोज केलेत, तर अरबाजनं स्प्लिट्सविला हा शो केला होता. तेव्हा निक्की आणि अरबाजच्या रिलेशनशिपविषयी तुम्हाला काय वाटतं? निक्की आणि अरबाज खरंच एकमेकांना डेट करतायत का? कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि मराठी कलाविश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा लोकमत फिल्मी.